नमस्कार, माझे नाव मानसा श्रीखंडे. आज मी इथे एक प्रयोग करणार आहे. त्या प्रयोगाचं नाव आहे पाण्याची घनता. हा प्रयोग करण्यासाठी आपल्याला पा काचेचे ग्लास, मीठ व कलर लागेल. व काचेचे ग्लास का, तर ते पाणी आपल्याला दिसू शकेल कलर टाकल्यावर. तर इथे मी एका काचेच्या ग्लासमध्ये सहा चमचे सहा चमचे मीठ टाकलेले आहे. एका याच्यामध्ये दोन चमचे आणि यामध्ये अर्धा चमचा व हे साधारण पाणी आहे. तर मी यांना चांगले विरघळून घेतलेलं आहे. यानंतर आपण यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर टाकणार आहोत. पहिला आहे ग्रीन कलर. आता यानंतर आपल्याला एक मोठा काचेचा ग्लास घ्यायचा आहे. त्यामध्ये आधी आपल्याला जो सगळ्यात जास्त ज्या पाण्यामध्ये मीठ आहे तो पा-, ते पाणी आपण आधी टाकूया. म्हणजे आधी आपण सहा चमच्यामध्ये जे सहा चमचे मीठ ज्या पाण्यात टाकलं होतं ते पाणी आपण यामध्ये टाकूया. आता अल्लाट टाकायचे. यानंतर आपण टाकणार आहोत यापेक्षा थोडंसं कमी, म्हणजे दोन चमचे जे, जे पाण्या जे पाण्यामध्ये मीठ आपण टाकलं दोन चमचे ते दोन नंबर टाकूया. त्यानंतर थोडंसं कमी म्हणजे पिंक कलर. आणि त्यानंतर ब्लू कलर. हे तुम्ही बघू शकता, आपण हा क्रम जो होता तो थोडा थोडा दिसतोय. हे बघा, थोडा थोडा दिसतोय बघा. म्हणजे आधी आपण जो टाकला होता तो ग्रीन कलर थोडा थोडा दिसतोय बघा खाली थोडा. त्यानंतर आपण टाकला होता चॉकलेटी कलर, तो बघा थोडा दिसतोय वरती, तुम्हाला दिसतोय का? आणि त्यानंतर टाकला होता पिंक कलर, हा इथं मिडलला दिसतोय तो मध्यमभागी मिडलला. आणि त्यानंतर आपण टाकला होता पिंक ब्लू कलर, हे बघा ब्लू कलर.
तर आपला हा जो प्रयोग आहे तो सक्सेस झालेला आहे. त्यामुळे याचं याचं हे उदाहरण आहे की ज्या पाण्यामध्ये आपण जास्त मीठ टाकतो त्या पाण्याची घनता वाढते, त्यामुळे ते पाणी सगळ्यात शेवट सगळ्यात खाली जाते.